निजामपूर विभागाचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मला ज्या निजामपूर विभागामध्ये बरेचसे ऐतिहासिक ठिकाणं आहेत, ज्याच्यामध्ये फार पुरातन कालापासून इथे कुर्डूगड आहे, ज्याला विश्रामगड पण म्हटलं जातं, ज्याच्यावरती स्वराज्याचे पहिले समर्पण, प्राण समर्पण करणारे बाजी पाशीलकर बाजी पाशीलकरांचं विश्रांती ठिकाण होते. त्यांच्याकडे 84 गावाची पाटीलकी होती आणि शिवराय जेव्हा दक्षिण दिग्विजयासाठी गेले तेव्हा कुतुबशहासमोर जेव्हा शिवरायांना विचारलं गेलं की तुमच्याकडे हत्ती नाही आहेत, तर त्या विषयावरती शिवराय तात्काळ उत्तरले, माझ्याकडे हत्ती नसतील परंतु माझ्याकडे हत्ती समान माणसे आहेत. आणि त्यावेळी कुतुबशहानी म्हटलं की जर हत्ती समान माणसं आहेत तर ह्या हत्तीशी तुमचा जो सैनिक आहे तो लढाई करेल का? तर त्यावेळी यसाजी कंक हे सरसावले आणि त्यांनी हत्तीशी लढाई केली आणि त्याच्यामध्ये ते जिंकले आणि त्याचं जन्मस्थान मला अभिमान वाटतो की माझ्या ह्या विभागामधील कुर्डूगडावरती आहे. कुर्डूगड आहे. त्यानंतर इथे जवळच ज्याचं माणगाव शहराचं नाव ज्या किल्ल्यामधून पडलं ते मानगड हा किल्ला आहे आणि याचा उल्लेख पुरंदरच्या तहामध्ये होतो. त्याचबरोबर ह्या विभागामध्ये विपुल अशी निसर्ग सौंदर्य आहे. त्याचबरोबर इथे धबधबे आहेत. इथे प्रचंड पर्यटक पुणे मुंबईवरून येत असतात. प्रचंड पर्यटक ताम्हिणी घाटातून पुणे मुंबई जगभरच्या कानाकोपऱ्यातून येत असतात. याच्यामध्ये हा जो मी दाखवतो आहे इथून जवळ सिक्रेट धबधबा आहे, सिक्रेट पॉईंट धबधबा असं म्हटलं जातं. आणि ह्या धबधब्याच्या नंतर देवकुंड धबधबा आहे, जो की संपूर्ण सोशल मीडियामध्ये फेमस आहे. लाखो तरुण तिकडे येत असतात. आणि असं येत असताना खरं म्हणजे हा जो रोजगार आज बघताय तुम्ही, यावेळी पर्यटक नाही आहेत, फक्त पावसाळ्याच्या 4 महिने येत असतात. आणि नेमकं त्याच वेळी प्रशासन हे इथे 144 कलम लागू करतं, जे की आमचं पोट उदरनिर्वाहाचं जे साधन आहे ते जेव्हा आम्हाला कमाईचे दिवस असतात त्याच वेळी तुम्ही ते बंद करता. आणि ह्या विरोधात मी लढाई पुकारणार आहे. कुठल्याही स्वरूपामध्ये प्रशासनाला तसं वाटत असेल तर आमची त्यांनी ट्रेनिंग घ्यावी. ट्रेनिंग घेण्यासाठी आणि आमचे लाईफ गार्ड तयार करण्यासाठी आम्हीही त्या पद्धतीच्या इन्स्टिट्यूटमध्ये त्यांना प्रशस्तीपत्र ट्रेनिंग देऊ. परंतु कुठल्याही स्वरूपामध्ये याच्यापुढे इथला देवकुंड धबधबा, त्याच्यानंतर सिक्रेट पॉईंट धबधबा हा पर्यटकांसाठी बंद करू दिला जाणार नाही, एवढं मी इथे आश्वासित करतो. आणि प्रचंड बहुमताने मी, माझी निशाणी आहे मशाल, आणि प्रचंड बहुमताने आपण मला विजयी करावं ही मी माझ्या निजामपूरच्या जनतेला, तरुणांना विनंती करतो. धन्यवाद. आपण आता आहोत विले भागाड MIDC परिसरामध्ये. आपल्याला कल्पना आहे की इकडे लोक, इथे ज्या कंपन्या आलेल्या आहेत इथे परप्रांतीय कामगार काम करतात आणि इथे चोरीमारीच्या घटना होतात, ॲक्सिडेंट होतात. त्याच्यासाठी एकमेव फक्त पोलीस चौकी दिलेली आहे आणि त्या पोलीस चौकीचं रूपांतर हे पोलीस स्टेशनमध्ये करण्यात यावं. प्रत्येक MIDCमध्ये पोलीस स्टेशन असतो, फक्त विले भागाड MIDCमध्ये पोलीस स्टेशन नाही आहे. तो प्रश्न मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम धसास लावणार. आपल्याला कल्पना आहे की आजूबाजूला इकडे जे धाबे आहेत, जे प्रकल्पग्रस्तांना रोजगार मिळाला नाही आणि त्यासाठी रोजगार मिळत नाही म्हणून काहीतरी उद्योगधंदा चालू करावा यासाठी आमच्या प्रकल्पग्रस्तांनी इकडे धाबे खोलले, परंतु कंपनीनी आतमध्ये कंपनी आवारामध्ये त्यांची कॅन्टीन सुरू केल्यामुळे त्यांच्यावर देखील उपासमारीची वेळ आलेली आहे. तर कंपन्यांचं धोरण असं असता कामा नये असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय. धन्यवाद.
नमस्कार, Ajinkya Maharashtra News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. खुले व्यासपीठ 45 निजामपूर जिल्हा परिषद गटाचे उमेदवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार जनार्दन मानकर साहेब, आज आपण त्यांच्याकडनं थोडी माहिती जाणून घेऊया.
नमस्कार. आज आपण जिथे उभे आहोत ती विले भागाड MIDC या परिसरात आहोत आणि या परिसरामध्ये बरेचसे प्रश्न आहेत ते वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये मी मांडलेले आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा प्रश्न इथे आहे की इथे बऱ्याचशा कंपन्यांमध्ये चोऱ्या होतात, ॲक्सिडेंट होतात. आपल्याला कल्पना आहे की इथून ताम्हिणी घाट फारच जवळ आहे आणि ताम्हिणी घाटामध्ये झालेल्या ॲक्सिडेंटच्या बद्दल अख्ख्या महाराष्ट्राला त्याच्याबद्दल कल्पना आहे. परंतु इथे आतापर्यंत गृह मंत्रालयाकडून फक्त पोलीस चौकी आहे आणि ह्या निजामपूर विभागामध्ये सुमारे 40,000 मतदार राहतात आणि ह्या 40,000 मतदार मतदारांचं संरक्षण करण्यासाठी प्रशासनाने अजूनही पोलीस स्टेशन, अद्ययावत पोलीस स्टेशन निर्माण नाही केलं, ही खेदाची बाब आहे. आणि याच्या पुढे मी निवडून 100% येणार आहेत आणि आल्यानंतर पोलीस चौकी, पोलीस स्टेशन हे ह्या विले भागाड MIDCमध्ये कार्यान्वित करील, त्याच्या पद्धत ते तो प्रश्न धसास लावेल, हे मी आश्वासन देतो. आणि जनतेला मी आवाहन करतो की मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार, माझी निशाणी मशाल आहे. 2 नंबरचं बटन दाबून आपण मला प्रचंड मताने विजयी कराल यासाठी मी आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मानकर साहेब.
बोलणं चालू करू?
हां, तुम्ही असं.
आपल्याला कल्पना आहे, ह्या MIDCचं भूसंपादन 1988-90च्या काळामध्ये झालेलं आहे. आज जवळपास 40 वर्षे झाली तरी देखील ह्या परिसरामध्ये आपण पाहताय की बरेचसे मोकळे प्लॉट आहेत. 1200 हेक्टर जमिनीवरती आलेलं हे भूसंपादन, त्याच्यामध्ये फक्त हाताच्या बोटावरती मोजण्या इतक्याच कारखाने आलेले आहेत आणि त्यातही जे रोजगार आहेत हे परप्रांतीयाला, बाहेरच्या लोकांना, निजामपूर विभागाच्या व्यतिरिक्त बाहेरच्या गावातील, बाहेरच्या विभागातून, बाहेरच्या तालुक्यातून ह्या आलेल्या मुठभर कारखान्यांमध्ये रोजगार लोक करतायत आणि ही खरं म्हणजे खेदाची गोष्ट आहे. त्यामुळे होतंय काय, इथला प्रत्येक उद्योजक हा उपासमारीने तडफडतो आहे. कारण इथे येतात, आम्ही जमीन कशाला दिली MIDCला, की जेणेकरून इथे कंपन्या येतील, त्याच्यावरती कारखाने येतील आणि कारखान्यांमध्ये आमच्या तरुणांना रोजगार मिळेल. परंतु हा रोजगार परप्रांतीयांना जाणून बुजून आणि बाहेरच्या लोकांना हा दिला जातोय. आता कल्पना आहे तुम्हाला की बरेचसा हा परिसर खरं म्हणजे हा आतापर्यंत व्यापून गेला पाहिजे. MIDCच्या नियमानुसार 5 वर्षामध्ये जर तिथे प्रकल्प आला नाही, कारखाने आले नाहीत, तर त्या कारखान्यांची जमीन ही परत त्या मूळ शेतकऱ्याला दिली जाते. मी माझं संपूर्ण जनतेने प्रचंड मतांनी निवडून दिल्यावरती मी पहिला हा प्रश्न धसास लावणार आहे की 5 वर्षामध्ये इथे भूसंपादन झालेलं नाही, यासाठी या जमिनी मूळ शेतकऱ्यांच्या ताब्यात देण्यात याव्यात आणि त्याच्यासाठी माझा वकील खर्चासहित मी लावेल याचं अभिवचन मी जनतेला देतो आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या MIDCमध्ये कारखाने आलेच पाहिजेत आणि कारखाने येत का नाही येत, कारखान्यांनी खरं म्हणजे या MIDCचा उपयोग जो आहे तो प्रॉफिट मेकिंगसाठी केलेला आहे. फार अल्प दरात इथल्या जमिनी सरकारने भूसंपादन करून घेतल्या आणि ते भूसंपादन करून ह्या जे कारखाने इथे येऊ घातले त्यांनी वेगवेगळ्या सरकारी सुविधांचा, त्यांना मिळणाऱ्या इन्सेंटिव्हचा लाभ उचलला. कारखान्यांचे हेडक्वार्टर्स मुंबई, पुण्यासारख्या ठिकाणी आहेत, परंतु इथे कारखाने अस्तित्वात येत नाहीत. MIDC किंवा मंत्री महोदय वेळोवेळी ह्यांना नोटिसेस पाठवतात, काही ठराविक पर्सेंटेज ते काम करतात, परंतु पुढे काहीही होत नाही. याच्या पुढे असा प्रकार खपून घेतला जाणार नाही. 100% इथला रोजगार हा इथल्याच लोकांना उपलब्ध झाला पाहिजे. खरं म्हणजे इथे जे कामगार काम करतात, इथे जो पगार घेतात, ते जर महाडवरनं येत असतील, माणगावरनं येत असतील किंवा कोलाड, पेण, पनवेल, पुणा, अगदी अलिबागवरनं का इथे येणारे कर्मचारी काम करतात. आता जर तिकडून आल्यानंतर इथे काय होत आहे की त्यांना मिळणारा पगार जो आहे तो तो त्यांच्या त्यांच्या गावात ते खर्च करतात. त्यामुळे आमची निजामपूरची बाजारपेठ ही ओस पडलेली आहे. विले भागाड परिसरामध्ये काही उद्योगधंदे चालत नाही आहेत. तर ही गोष्ट मुळीच खपून घेतली जाणार नाही आणि अशा पद्धतीने माझ्या जनतेने, निजामपूर विभागाच्या जनतेने मला सहकार्य करावं. कंटिन्यू दिवस रात्र 24 तास आपल्या सेवेमध्ये असणारा मी कार्यकर्ता आहे, आपल्याला कल्पना आहे. आणि त्यामुळे माझ्या कामाचं चीज आपण मतदानाच्या स्वरूपात व्यक्त करावेत अशी मी नम्रतेची विनंती करतो. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, शिवसेनेचा अधिकृत उमेदवार जिल्हा परिषद निजामपूर गटातून उभा आहे आणि माझी निशाणी मशाल आहे. 2 क्रमांकाचं बटन आहे. 2 क्रमांकाचं बटन दाबून प्रचंड मताने मला विजय करावी ही नम्रतेची हाक आपल्याला मी देत आहे. हात जोडून मी प्रार्थना.